स्वच्छता हीच सेवा अंतर्गत सायकल रॅलीचे आयोजन. प्रचंड संख्येने सायकलप्रेमी रॅलीमध्ये सहभागी. दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेकडून स्वच्छता हीच सेवा अंतर्गत सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी सात वाजता विश्रामबाग चौक येथून महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व उपआयुक्त वैभव साबळे यांच्या नियोजनानुसार सायकल रॅलीला सुरुवात करण्यात आली. या सायकल रॅलीमध्ये पर्यावरण रक्षणाचा संदेश देत महापालिका अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्था, सायकलप्रेमी तसेच सायकलपटू सहभागी झाले होते. मार्केट यार्ड राम मंदिर मार्गे महापालिकेसमोर या सायकल रॅलीची सांगता करण्यात आली. रॅलीमध्ये उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त विजया यादव, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, अग्निशमन अधिकारी सुनील माळी, प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, सचिन सागवकर, मुख्य लेखाधिकारी शिरीष धर्वे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, वाहन विभागाचे विनायक जाधव, जनसंपर्क अधिकारी मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, पाणीपुरवठा कार्यकारी अधिकारी सुनील पाटील, महापालिकेचे ब्रँड अँबॅसिडर दीपक चव्हाण यांच्यासह मिरज मॉर्निंग ग्रुपचे सर्व सायकलपटू सहभागी झाले होते. यावेळी महापालिका मुख्यालयात स्वच्छ सर्वेक्षण माझी वसुंधरा अंतर्गत स्वच्छता शपथ देण्यात आली. कार्यक्रमाचे संयोजन क्रीडाधिकारी अमजद जेलर आणि स्वच्छ सर्वेक्षण विभागाच्या शहर समन्वयक अधिकारी वर्षाराणी चव्हाण, राजेश धाईंजे, शिवम शिंदे आदींनी केले.